दुसऱ्याला सावली देण्यासाठी झाडाला स्वतः उन्हात उभं राहावं लागतं. शारीरिक सौंदर्य कालांतराने नष्ट होते, पण आत्मिक सौंदर्य कधीच नष्ट होत नाही. मैत्री. लोक स्वप्न पाहतात, आम्ही सत्य पाहतो. फरक एवढाच आहे की लोक जगात मित्र पाहतात, पण आम्ही मित्रामध्ये जग बघतो. आपल्यातील लहान मुलाला नेहमी जिवंत ठेवा, कारण ते मूल फायदा तोटा न बघता त्याला काय आवडते आहे तेच बघते. सेवाभाव हा लोकांना जिंकण्याचा एक यशस्वी मार्ग आहे. यशाने सुखावते ती मैत्री, पापण्यांतील अश्रूंना गोठवते ती मैत्री, डोळ्यातील भाव ओळखते ती मैत्री आणि एकमेकांचा मान ठेवते ती मैत्री. सत्याचा मार्ग अवघड असतो, परंतु तोच आत्म्याला खरी शांती देतो. स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथे संकटेही शरण येतात. आज, आत्ता, ताबडतोब काय पूर्ण करणे, हीच मानसिकता तुम्हाला यशस्वी बनवते. ज्या गोष्टी तुम्हाला इजा पोहोचवतात त्याच तुम्हाला खंबीर बनवायला शिकवतात. शेवटपर्यंत लढायचं आणि विजयाचा तोरा मिरवायचा. आयुष्याच्या प्रत्येक मैदानावर नवीन इतिहास घडवायचा. भविष्य त्यांचेच उज्ज्वल आहे ज्यांना त्यांच्या स्वप्नांच्या सौंदर्यावर पूर्ण विश्वास आहे. जी व्यक्ती लवकर जबाबदारी घ्यायला शिकते ती व्यक्ती कितीही संकटे आली तरी माघार घेत नाही. आयुष्य म्हणजे एक सुंदर प्रवास, स्वप्नांचा मार्ग, प्रेरणेचा सुवास. संकटे येतील, पण प्रयत्नांनीच यशाच्या दिशा उमटवतील. वेळ खूप मौल्यवान आहे, म्हणून इतरांची काळजी सोडा आणि उंच झेप घ्यायला शिका. मला एवढंच नाही तर आणखी लढायचंय, हळूहळू करून यशाचं शिखर गाठायचंय. स्वप्न पाहणे सोडू नका, विश्वास ठेवणे सोडू नका, हार कधीही मानू नका आणि शिकत राहणे कधीच सोडू नका. माझं भविष्य माझ्या वर्तमानापेक्षा चांगलं असेल, कारण ते बदलण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे, हा विचार सदैव मनात ठेवा. आपण आपले भविष्य बदलू शकत नाही, पण आपल्या सवयी बदलू शकतो आणि नक्कीच आपल्या सवयी आपलं भविष्य बदलू शकतात. दररोज स्वतःमध्ये छोट्या छोट्या सुधारणा करत राहिल्यास मोठे यश मिळते.
जिद्द त्यांनाच निवडते ज्यांच्यामध्ये लढण्याची ताकद असते. माणसाला अलार्म नाही तर जबाबदाऱ्या जागं करतात. ज्याला जिंकायचं असतं ना त्याला माहीत असतं कुठं लढायचं आणि कुठे शांत बसायचं. अशक्य असं या जगात काहीच नाही. जे हवं ते साध्य करण्यासाठी तुमच्या ठाई फक्त जबरदस्त इच्छाशक्ती हवी.
हे घसरल, थांब.
जगात फक्त एकच पर्याय कधीच नसतो, म्हणून कधीच हार न मानता प्रयत्न करत राहा.
महाप्रसाद देणं चालू आहे. नेहा मातेचा.
हिमतीने स्वप्नांचा पाठपुरावा केला तर सर्व स्वप्न सत्यात उतरतात.
पिंक कलर कुठे? हा.
बुद्धिमत्ता ही बदलला स्वीकारण्यासाठीची क्षमता असते. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. तो आनंद ज्याला घेता येतो तो नक्कीच यशस्वी होतो. संघर्षाच्या मातीत जन्म झालेल्या व्यक्तीस पराभवाची भीती वाटत नाही. नेहमी उच्च ध्येय बाळगा व ते पूर्ण करण्यासाठी दिवसरात्र प्रयत्न करा. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटून घेऊ नका, कारण लोक शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवरच घेतात, लोखंडाच्या नाही. कितीही कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर गाठण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. जोपर्यंत तुमच्यावर कोणीतरी जळत नाही ना तोपर्यंत तुम्ही यशस्वी होताय हे कळतही नाही. परिश्रम, धाडस, धीरता, हुशारी, ताकद आणि पराक्रम हे सहा गुण ज्याच्याजवळ आहेत त्यांना काहीच कमी पडत नाही. मनात आत्मविश्वास असेल तर तुम्ही काहीही करू शकता, मग तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. जगण्याची जिद्द असेल तर जीवनात प्रत्येक कठीण क्षणाचा सामना करता येतो. एकाच गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायमच चालू ठेवावेत. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी. नजरेपुढे नेहमी नवी दिशा असावी. घरटे काय केव्हाही बांधता येईल. क्षितिजाच्या पलीकडे जाण्याची जिद्द असावी. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर हे नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून मला सांगाल. धन्यवाद.